चंदगड तालुक्यातील एकशे नऊ ग्रामपंचायतीचे सरपंच आरक्षण जाहीर, मध्यवर्ती इमारतीमध्ये प्रक्रिया संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यातील पाच हजार सव्वीस ग्रामपंचायतींमधील दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या पाच वर्षासाठी सरपंच पदाचं आरक्षण सोडत आज मंगळवारी दिनांक आठ रोजी दुपारी जाहीर झालं. यामध्ये चंदगड तहसील कार्यालयाच्या मध्यवर्ती इमारतीत तहसीलदार राजेश चव्हाण, निवडणूक नायब तहसीलदार सुधीर दळवी, मंडळ अधिकारी देवी- देविदास तारडे, तुकाराम नाईक व अव्वल कारकून प्रकाश जोशीलकर यांच्या उपस्थितीत सोडत झाली. चंदगड तालुक्यातील एकशे नऊ ग्रामपंचायतीचे सरपंच आरक्षण जाहीर झालं. चंदगड तालुक्यातील गावनिहाय आरक्षण असं आहे. अनुसूचित जातीसाठी किटवाड, खा कोळिंद्रे, खा सावर्डे, शिपूर, ढोलगरवाडी, बुजवडे, वाघोत्रे, सडेगुडवळे या सहा ग्रामपंचायती, तर अनुसूचित जाती महिलांसाठी इब्राहिमपूर, कडलगे खुर्द, जांभरे, तेऊरवाडी, निट्टर अशा पाच ग्रामपंचायती आहेत. अनुसूचित जाती महिलांसाठी ग्रामपंचायत मिरवेल असून नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी कागणी, हळंदेवाडी, कामेवाडी, कालकुंद्री, कुदनूर, कोलिक, कोवाड, जंगमहट्टी, तांबुळवाडी, नांदवाडे, शेवाळे, नागरदळे, बोंजुर्डी, मोरेवाडी, मलतवाडी, मांडेदुर्ग, माडवळे, मौजे कारवे अशा पंधरा ग्रामपंचायती आहेत. तर नागरिकांचा मागास महिला प्रवर्गासाठी कुर्णी, धामापूर, कोकरे, अडुरे, कौलगे, तडशिन्हाळ, सुपे, दाटे, बेळेभाट, नरेवाडी, वरगाव, पार्ले, बसगे, गौळवाडी, भोगोली, शिरोली, सत्यवाडी, सातवाणे, सुंडी, सुरुते, हाजगोळी, हिंडगाव, फाटकवाडी अशा चौदा ग्रामपंचायती आहेत. सर्वसाधारण गटासाठी अलबादेवी, आजगोळी, उमगाव, न्हावेली, करंजगाव, करेकुंडी, कलिवडे, किटवडे, कानडी, पोवाचीवाडी, केंचेवाडी, कोदाळी, गुळम, कोनेवाडी, खा म्हाळुंगे, गनुचीवाडी, गौसे, गुडेवाडी, जट्टेवाडी, तावरेवाडी, तुर्केवाडी, वैतागवाडी, दिंडलकोप, तळगुडी, देवरवाडी, नागनवाडी, नागवे, पुंद्रा, कानूर बुद्रुक, बिजूर, बक्कीहाळ, मजरे कार्वे, महिपालगड, मानगाव, मलगड, मोटनवाडी, राजगोळी खुर्द, राजगोळी बुद्रुक, यर्तनहट्टी, रामपूर, लकीकट्टे, लाकूरवाडी, सरोळी, हेरे अशा चौतीस ग्रामपंचायती आहेत. तर सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी अडकूर, मलगेवाडी, आंबेवाडी, आमरोळी, पोरवाडी, आसगाव, हंबिरे, सुरणीचा वाडा, सुळये, इसापूर, उत्साळी, कडलगे बुद्रुक, कळसगादे, काजिने, इनाम म्हाळुंगे, कानूर खुर्द, पिळणी, किनी, केरवडे, वाळकुळी, कोरज, कुर्तनवाडी, गंधर्वगड, खा गुडवडे, खामदळे, घुल्लेवाडी, जक्कनहट्टी, चिंचणे, जेलुगडे, ढेकोळी, ढेकोळीवाडी, तुडिये, मळवीवाडी, द दंडगे, घुमडेवाडी, पाटणे, बागिलगे, मुगळी, सोनारवाडी, मुरकुटेवाडी, मौजे शिरगाव, मजरे शिरगाव, इनाम सावर्डे, म्हाळेवाडी, विंजणे, शिनोळी खुर्द, शिनोळी बुद्रुक, शिवणगे, हलकर्णी, हल्लारवाडी, होसूर अशा चौतीस ग्रामपंचायती आहेत. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.